कुबडी एक अनोखे शस्त्र म्हणून सुद्धा वापरलं जाऊ शकतं.
हो हो हो.
काय सांगशील याच्याबद्दल?
आता कुबडी जर बघायला गेलं तर ही योग्यांच्या हातात असते, संतांच्या हातात असते. हे जे शस्त्र आहे याचा वापर काय आहे, तर आपण जर ठेवली आणि आपल्या उजव्या बगलेमध्ये दाबली तर आपली डाव्या साईडची चंद्रनाडी ऍक्टिव्हेट होते. तसंच ही जर डाव्या बगलेत दाबली तर आपली सूर्यनाडी उजव्या साईडची ऍक्टिव्हेट होते. म्हणजे विरुद्ध विरुद्ध दिशेच्या नाड्या ह्या ऍक्टिव्हेट होत असतात. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी रामदास स्वामींना कुबडी भेट स्वरूपात दिलेली आणि त्या कुबडीमध्ये गुप्ती होती. म्हणजे महाराजांना माहिती होतं की ह्यांच्यावर जर आक्रमण झालं स्वामींवर, रामदास स्वामींवर, तर ते काढून त्याचा शस्त्र म्हणून वापर करू शकतात. आणि ही कुबडी आजही तुम्ही सज्जनगडावर गेले तर तिथे तुम्हाला बघायला मिळेल. गुप्ती म्हणजे दुहेरी वापर या कुबडीचा. एकतर आपल्या नाड्या सुद्धा ऍक्टिव्हेट होतात आणि दुसरी गोष्ट, ह्या कुबडीचा वापर
जर अचानक समोर कोण आलं
आलंच तर शत्रूला वार करण्यासाठी सुद्धा होतो.